लेकी बाळी होत चांगले झाले असले मोदक तर गणपती बाप्पा मोरया म्हणा तुम्ही.
बाई काय करते इथं?
फुलं तोडीते.
कशाला?
आज गणपती बसायचे तर आपल्याला
मग मी पेढे येऊ का दुकानातून घेऊन?
आपल्याला पेढे कशाला आणतो, आपल्याजवळ पैसे नाही तर आपण मदत करू.
प्रसाद मोदक तुला जमत मोदक?
हा हा करू कसे बी
बरं दाखव बरं करून चल. मी काय आलं दुकानातून, मी म्हणलं मग पेढे घेऊन येतो नाही तर.
नको.
बरं तू कर पूजा तवर, मी आलो मग. अं, जाऊ दे मग.
गणपती बाप्पा मोरया. वरच्या वर्षी लवकर या लेकी बाळी आपल्याला मदत करायला सुरुवात करायची. आता या एक पीठ घेतलं एक वाटीभर, नारळाचा किस घेतला वाटीभर, काजू घेतले तर चार, बदाम घेतले चार, खसखस, इलायची, तूप, गूळ आणि तांदळाचं पीठ. लेकी बाळी हो आपली चूल पण सजिली म्या आपली गणपती सारखी. असं सजित जायचं सणावाराला. थोडं तूप टाकीते, गरम करून घेते आणि मग इलायची आणि ती तळून घेते. खसखस इलायची तळून घेते. आता इलायची खसखस टाकली, अशी बाजू बाजू घ्यायची जर लाल होऊस तर. खोबरं टाकीते. आता लाल जरच भाजलाय आपला खोबऱ्याचा किस. आता उतरून घ्यायचा आपल्याला खाली. आता गूळ टाकून घेते. खोबऱ्याचा आणि गुळाचा एक जीव मिळालाय. असाच जीव मळून घेत जायचा, लाल जरला भाजून घेत जायचं पाकबनी करून आणि मग त्याच्यात भरीत जायचा. मग भारी होते तो, नाही तर मग करकर वाजत ते खोबरं. काढून घेते प्लेटीमध्ये.
आता पाणी टाकलं तापायला, खळखळा अशी उकळी आली का त्याच्यात एक चमच तूप टाकलंय, गरम करायला ठेवलंय. आता कणी वाट वाटीभर पाणी ठेवलंय. आता थोडंसं गोड टाकी ते मीठ, मग चवदार लागत. वाटीभर पीठ टाकी ते तांदळाचं. आता घोटू घोटू घेते. ती मळी लेकी बाळा हो, असं चुळू चुळू घ्यायचं. याच्यावर एक एक जीव मळायचा आणि मग खाली उतरून मळून घ्यायचं. गरम गरम जर असलं तर जरा तांब्याने नाही तर पिलेटीने रगडायचं तिनं कशाने, आणि मळू मळू घ्यायचं. आता उतरून घेते. तर कमी कमी जाळ आहे, याला काय कमी जाळ लागतो, लय जाळ घातली जाळ जळत. असं मळू मळू घ्यायचं लेकी बाळी हो, गरम गरम येतोच. असं मळू मळू घ्या लेकी बाळी हो, निबार करा, भुसभुशीत होते मग. असं कणकीवणी निबार मळा. आपण कानाल्याला कसं पीठ मळीतो मग असं मग चांगले होते तर जीव मिळाला का, नाही तर मग कडक होते. तर की साशे याच्यामध्ये भरायचं, असं असं पीठ घालायचं, असं पीठ घालायचं आणि असं बोक्स पाडायचं याच्यामध्ये. आता हे.
हे बघा, असं असं असे मोदक करीत जा, असे भारी होते. तर ह्या बघा, असे उचकटायचं याचं तोंड. आता किती सहा सात मोदक बनवून घेतले असे, असेच बनाले की बाई हो आज गणपतीला. हो का, असं पीठ घालायचं त्याच्यात. कानोलेवणी असा भाकूर घालायचा त्याच्यात लेकी बाळी हो, आणि मग लई चवदार लागत ती. यो हाताने करून बघते लेकी बाळी हो, येतो का कसा मला. ह्या बघा असा. आता का सगळं भाजून त्याच्यामध्येच घेतलं, पीठ ते मळीलं चोळीलं गूळ ते सगळं त्याच्यातच करून घेतलंय. त्याच्यात पाणी ठेवलंय. आता ह्या का तशी ताटलीत होते मी शिजायला अशी लेकी बाई हो. ह्या ह्या ताटली मग पालथी घातली पाण्यावर. आता याच्यावर परत शिजू घातलं, असे बासन ताटली ठेवले. आता याच्यावरून बासन ठेवते. आता ह्या का असं उकडायला मी काय याच्यावर झाकण ठेवते. आता शिजू घातली तर आता उकाडे का दहा पाच मिनिटं लागत आहेत त्याला. लेकी बाळी हो, आता का कमी कमी जाळाला उकडून घेतले तर आता मी झाकण काढते. आता भारी उकाडे, आता खाली उतरून घेते. लेकी बाळी हो, चांगले झाले असले मोदक तर गणपती बाप्पा मोरया म्हणा तुम्ही, मनमध्ये म्हणा. भारी झालेत आपले, तांदळाच्या पिठाचे येत, कणकीचे नाही तर.